हा काय लावलं तुम्ही? तुमचे लोक महानगरपालिकेचे लोक गाड्या भरतात, इकडे आणून कचरा टाकतात. ही काय कचरा काय? तुम्ही सगळे नगरची वाट लावून टाकली महानगरपालिकेने. कचरा पडायला राहता की नाही? हा कुत्रे बघा, दिवसा कुत्रे फिरायला लागले इथं बघा. हे अशी परिस्थिती झाली इथं. गल्लीचे लोक आहे सगळे इथं. तुमचे लोक काय लोक आहे महानगरपालिकेचे गाड्याचे गाड्या भरून इथं कचरकुंडी नाही ना, इथं आणून टाकतात ते लोक.
आयुक्त साहेब, सकाळी सकाळी दुर्गंधीयुक्त कचरा पाहायचा की देवाचे दर्शन घ्यायचे? ही परिस्थिती आहे अहमदनगर शहरातील महापालिकेच्या जुन्या इमारतीच्या जवळील पंचपीर चावडी या परिसरातील. या ठिकाणी रोजच अत्यंत दुर्गंधीयुक्त आणि मोठ्या प्रमाणात कचरा असतो. रोज सकाळी उठलं आणि घराबाहेर पडलं तर नागरिकांना कचऱ्याचेच दर्शन होतात आणि तिथून पुढे काम सुरू होते. मानवी जीवनात एक म्हण आहे की सकाळी सकाळी चांगल्या गोष्टीचे दर्शन घेतले तर दिवस चांगला जातो. मात्र या ठिकाणी सकाळी सकाळी दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे दर्शन घेऊनच येथील नागरिकांच्या दिवसाची खरी सुरुवात होते. मग त्या माणसांचा दिवस किती चांगला जात असेल हे सांगायलाच नको. हाच जर कचरा महापालिका आयुक्तांच्या घरासमोर टाकला आणि त्यांना रोजच या कचऱ्याचे दर्शन घ्यायला मिळाले तर कसे वाटेल, असा सवाल आता येथील नागरिक करू लागले आहेत. विशेष म्हणजे महापालिका कचरा संकलन करण्यावर करोडो रुपये खर्च करते, तर कचरा उचलणाऱ्या घंटागाड्यांवरील कामगार नागरिकांशी उद्धट वर्तन करतात. म्हणजेच उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती सध्या नगर शहरात सुरू आहे. या ठिकाणी कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात कुत्र्यांची टोळी जमा होते. सकाळी सकाळी अनेक मोकाट जनावरे कचऱ्याच्या अवतीभोवती असतात. या कचऱ्याच्या माध्यमातून गाई म्हशींच्या पोटात प्लास्टिकही जाते, त्यामुळे मुक्या जनावरांनाही याचा त्रास होतो. तर जिवंत माणसांबरोबरच या ठिकाणी मुके जनावरही या कचऱ्याला बळी पडू शकतात. या ठिकाणी जिवंत नागरिक राहतात हे बहुतेक महानगरपालिकेला कळत नसावे, असा मिश्किल सवाल या परिसरातील नागरिक करू लागले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात येथे कचरा येतो कुठून? तर सकाळी सकाळी महापालिकेचे सफाई कर्मचारी आजूबाजूच्या परिसरातील सगळा कचरा गोळा करतात आणि या ठिकाणी आणून टाकतात. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधीही पसरते. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनाही याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर मोकाट जनावरे देखील येथे मोठ्या प्रमाणात जमा होतात आणि घंटागाडी हा कचरा उचलण्यास वेळेवर येत नाही. आयुक्त साहेब, आपणच म्हणाले होतात की शहर जागे होण्याआधी स्वच्छ झाले पाहिजे. मग आता तुम्हीच सांगा, हा कचरा सकाळी सकाळी सहा वाजेच्या आत उचलला गेला पाहिजे. मात्र हा कचरा उचलण्यास महापालिकेचे कर्मचारी साडेआठ ते नऊ वाजता येतात. तोपर्यंत संपूर्ण नगर शहर जागं झालेलं असतं. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात व्यावसायिक असल्याने दुकाने सकाळी सकाळी लवकर उघडावी लागतात. मात्र येथील नागरिक आणि व्यावसायिक या कचऱ्यामुळे त्रस्त झाले आहेत. आयुक्त साहेब, या कचऱ्याची समस्या लवकरात लवकर मार्गी लावा, अन्यथा हा कचरा आयुक्तांच्या दालनात टाकला जाईल, असा इशारा येथील रहिवासी आणि व्यावसायिक रफिक इब्राहिम बागवान यांनी दिलाय.
मध्ये चालू नाही.
आगे ना थोडं, आगे आगे आगे. बघा आयुक्त साहेब, आता किती वाजता? नऊ वाजता गाडी आली बरोबर नऊ वाजता. आता मी आता आम्ही काय करणार, सगळे मिळून आहे ना तिथं तुमच्या इथं आयुक्ताच्या दालनमध्ये कचरा टाकणार आहे. हे नऊ वाजता गाडी आली आत्ता, हे लोक आत्ता आले हे नऊ वाजता. आणि इथं कमीत कमी महानगरपालिकेच्या लोकांनी ना तुमच्या लोकांनी चार पाच गाड्या आणून टाकले इथं सकाळी साडेसात आठ वाजता. मी नव्हतं इथं दुकानावर, सात वाजता साडे साडेसहा वाजता त्या टायमाला. आयुक्त साहेब तुम्ही ऐकून घ्या, आमचं निवेदन आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे. हे कचरा उचला लोक किती आता नऊ वाजता येतात. हे ना आता याच्या पहिले कचरा आहे ना घ्यायला आले नाही तुम्ही, तर तुमच्या दालन तिथं आयुक्ताच्या दालनमध्ये आम्ही सगळे मिळून कचरा टाकणार आहे. ही अशी परिस्थिती इथं. हे लोक तुमच्या महानगरपालिकेचे लोक ब्राह्मण गल्लीतला कचरा, कपाड गल्लीतला कचरा, जुना बाजारातला कचरा, जुना मंगळवार बाजारात कचरा, फुलसुंदर चौकचा कचरा, हे सगळं इथं आणून टाकतात. हे अशी परिस्थिती झाली. आणि नऊ वाजता कोणती पद्धत आहे तुमची? नऊ वाजता कचरा उचलण्याची कोणती पद्धत आहे? हे काय लावलं तुम्ही? हा, मग नऊ वाजता गाडी कचरा उचलून नऊ वाजता येतात लोक, सात वाजता येणार, इथं येणारे जाणारे लोक कसं करणार? ही परिस्थिती काय आहे? तुम्ही सगळे नगरची वाट लावून टाकली महानगरपालिकेने. हा, पैसे सोडतात का तुम्ही कोणाला? हा, हे कचरा नऊ वाजता कचरा भरणार येतात का नऊ वाजता? सकाळी सहा वाजता लहान लहान पोरं ते तोंडाला, हे असे लहान पोरं इथून जातात, कॉलेजची मुली मुलं जातात, तोंडाला हाताला तोंडाला हात लावून नाकाला नाकाला हात लावून जाणार, अशी परिस्थिती झालेली आहे. तुम्ही जरा बघा ना इकडे आयुक्त, इकडे लक्ष टाका ना, हे काय झालेलं आहे? हे आमच्या चौकाचं तुम्ही सगळं वाटोळं करून टाकला. इथं लोक राहतात का? इथं काय कचरकुंडी बनवली का? सगळ्या गावाचा कचरा आणून टाकतात इथं. ही काय परिस्थिती अशी? हा, काय लावलं तुम्ही? तुमचे लोक महानगरपालिकेचे लोक गाड्या भरतात, इकडे आणून कचरा टाकतात. ही काय कचरकुंडी आहे का? हा, आमच्या चौका आमच्या इथं लोक राहतात का नाही? हा, काही लोक राहणार बंद झालं का काम? हा, इथं आजूबाजूला लोक रहिवासी आम्ही, इथं काय कचरकुंडी बनवली का? आयुक्त साहेब तुम्हाला आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आत्ता सांगतो काय हे कचरा आम्ही उचलणार आणि तुमच्या दालनामध्ये येऊन टाकणार,
कलेक्टर कचेरी.
कलेक्टर कचेरीमध्ये तिथे येऊन टाकणार तुमच्यामध्ये, तिथे आयुक्त दालनामध्ये कचरा पूर्ण टाकून देणार. हे बघा हे कुत्रे बघा साहेब, हे कचरावाला नऊ वाजता उचलायला येतात हे लोक नऊ वाजता. हे कचरा उचलायला नऊ वाजता गाडी येते आमच्या इकडं. सकाळी आम्हाला पहाटे गाडी पाठवायला पाहिजे. आता तुम्हाला व्हिडिओ आयुक्त साहेबांना टाकायला लागलो मॅडम मी. हे हे बघा हे कचरावाले नऊ वाजता गाडी येते, नऊ वाजता इथं आमच्या इथं. ए हा ना इधर साहेब, हा ना इधर, अ जागीर जागीर हा ना. हे बघा हे पोरं सगळे कामवाले महानगरपालिकेचे लोक तुमचे नऊ वाजता येतात. हे बघा किती कचरा झाला बघा इथं. आमचे लहान लहान मुलं आजारी व्हायला लागले.
हे बघा आयुक्त साहेब, हे बघा, हे बोला बघा, हे बघा
वास येते घाण घाण वास येते इकडं.
लय घाण वास इथे. इथं लहान लहान मुलं इथं शाळेचे कॉलेजचे मुलं जातात ना, तोंडाला तोंडाला हात ठेवून आणि नाकाला हात ठेवून जातात हे लोक. हे अशी परिस्थिती झालेली आहे. हे बघा, हे ट्रॅक्टर आता नऊ वाजता आलेलं आहे. हे लोक सगळे आमच्या इकडं बघा, एक किती कचरा झाला की तर कचरकुंडी झाली सगळी. हे इथं बघा गाडी आमच्या इथं केळाचं दुकान आहे समोर. हे इथं हे बघा इथं, हे इधर आ, इधर बेटा, इधर हात लागा नाही. बघा हे इधर, हे बघा, हे लहान, हे बघा, हे तोंडाला, हे लहान लहान मुलं कसे चालले बघा साहेब. हे लहान लहान मुलं तोंडाला हात लावून नाकाला हात लावून चालले बघा. हे कशी वास यायला लागली. जीवन कसं जगायचं? महानगरपालिकेला फक्त टॅक्स भरायचं का आम्ही? हां, हे बघा, हे काय लोक फक्त बघून हसतात, फक्त इथून जाणारे लोक आहे ना, काय बसणारे फक्त बघून हसतात इथं. हे अशी परिस्थिती झालेली आहे. हे बघा ट्रॅक्टर आत्ता नऊ वाजता आलेला आहे. हे ट्रॅक्टरमध्ये कचरा टाकायला लागले आत्ताशी. हे बघा, हे अशी परिस्थिती. इथं आमच्या केळाचं दुकान आहे इथं समोर. हे गाडी उभी इकडे बघा, इथं हॉटेल समोर कचरा पूर्ण. हे अशी परिस्थिती झालेली आहे. हे तुमचे लोक काय आहे ना, गल्लीतले लोक तिकडचं कचरा आणून इथं टाकतात साहेब. हे आमचं काहीतरी आम्हाला न्याय द्यायचा नाही तर आम्ही काय करण, महानगरपालिके आयुक्त झालं तर आयुक्तपाशी कचरा नेऊन टाकणार आहे आम्ही. हे बघा इथं कुत्रे बघा, दिवसा कुत्रे फिरायला लागले इथं बघा. हे अशी परिस्थिती झाली. इथं गल्लीचे लोक आहे सगळे इथं. तुमचे लोक काय लोक आहे महानगरपालिकेचे गाड्याचे गाड्या भरून इथं कचरकुंडी नाही ना, इथं आणून टाकतात ते लोक. हे अशी परिस्थिती झालेली. हे ट्रॅक्टरवाला स कमीत कमी सहा वाजता यायला पाहिजे, पहाटे साडेसहा वाजता. मग इथं परिस्थिती आवळून, नाहीतर इथं लोक शाळेत मुलं जाणार आहे.
news 24 घडामोडीसाठी राणी कासलीवाल, अहमदनगर.